Akole तालुक्यातील कोंदणी वीज निर्मिती प्रकल्पात दोन नरमादी बिबट्याने मुक्काम ठोकला असून त्यांच्या भीतीने कर्मचारी जीव मुठीत धरून वावरत असून वन्यजीव विभाग उदासीन आहे याचा प्रत्यय आला असून पिंजरा लावण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. राजूर येथील वन विभागाचे कार्यालय म्हणजे नुसता दिखावा असून महिला वनक्षेत्रपाल स्थानिक ठिकाणी राहत नसून चिंचवणे, बांगर, बांगरवाडी, माळेगाव, कोंदणी परिसरात बिबट्याचा वावर वाढला असून दुपारी तीन वाजता बिबटे राजरोसपणे फिरत असून त्यांनी कोंबड्या, शेळ्या, बकऱ्या यांचा फडशा पडला असून कोंदणी वीज प्रकल्प चौतीस मेगावॅट वीज प्रकल्पात या दोन बिबट्याने ठाण मांडला असून वीज कर्मचारी फरार झाल्याने वीज केंद्राचा नियोजन बिघडलं आहे. याबाबत डॉक्सन कंपनीचे राजेंद्र जाधव यांनी वन्य विभागाला कळवले असून वन विभागाने तातडीनं पिंजरा लावावा अशी मागणी होत आहे. वीज प्रकल्पाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात या दोन नर मादी बिबट्यांचे चित्रण टिपण्यात आलं असून गेली तीन वर्षापासून हे बिबट्याने अधिवास केला आहे. याबाबत वन विभागाने कोणतीही हालचाल केली नसून फोन केला असता not reachable हे उत्तर येत असल्याने कोंदणी ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. संपादक सचिन खरात, Aaple Akole.